हवेली क्रमांक 6चे सहदुय्यम निबंधक अजित फडतरे यांनी चार्ज स्वीकारल्यानंतर शासनाच्या नियमाचे उल्लंघन करून तसेच तुकडेबंदी कायदा आणि रेरा कायद्याचा भंग करून हजारो ग्रामपंचायत सदनिकांची तसेच तुकड्यांची दस्त नोंदणी केली आहे. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आशीर्वाद आहे का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेमध्ये उपस्थित केला जातोय. अजित फडतरे यांच्यावर सर्वसामान्य नागरिकांची पिळवणूक करून दस्त नोंदणी केली जात असल्याचा आरोप होत आहे. या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी करोडोंचा गैरव्यवहार केल्याची चर्चा जनतेमध्ये आहे. अशा चुकीच्या कृत्यांमध्ये सहभागी अधिकाऱ्यांवर maharashtra राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि maharashtra राज्याचे नोंदणी महानिरीक्षक रवींद्र बिनवडे कारवाई करतील का, याकडे आता सर्वसामान्य जनतेचे लक्ष लागले आहे.
हवेली क्रमांक 6चे सह दुय्यम निबंधक अजित फडतरे यांनी पदभार स्वीकारल्यापासून शासनाच्या नियमांचे उल्लंघन करत तुकडेबंदी व रेरा कायद्याचा भंग करून हजारो ग्रामपंचायत सदनिकांची आणि तुकड्यांची दस्त नोंदवली असल्याचं गंभीर प्रकरण त्यांच्यावर आरोप होतो. या प्रकरणात वरिष्ठ अधिकाऱ्यांचे संरक्षण असल्याची चर्चा असून सर्वसामान्य जनतेची पिळवणूक करून मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार केल्याचं बोलले जात आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि नोंदणी महानिरीक्षक रवींद्र बिनवडे हे यावर काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागले.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.